आज आपण जे पुस्तक वाचणार आहोत ते आहे प्रतापगडावर फास्टर फेणे. हे लिहिलंय भा. रा. भागवत यांनी आणि याचे प्रकाशक आहेत सौ सविता सु. जोशी यांचे उत्कर्ष प्रकाशन. गड बोलतोय. बऱ्याच वर्षापूर्वींची गोष्ट आहे. प्रतापगड त्या दिवशी झिणझिणत होता. त्यानंतर अवघ्या 3 तासात पृथ्वीच्या पोटात जे काही घडले त्यामुळे माझ्या या विधानाला आणखीनच बळकटी येते. आणि तरी त्या क्षणाला थोडीच कोणाला कल्पना होती. पण थांबा, अशी एकदम फास्टर फेणीसारखी उडी मारणे बरे नाही. ज्या वेळेचे त्यावेळी सांगावे हेच बरे. प्रतापगडाला झिणझिण्या येत होत्या असे म्हणण्याचे माझे कारण आपले दर्शनी अन अलंकारिक आहे. मुंग्यांची रांगच रांग किल्ल्याच्या पाठीवरून चढत होती. काळ्या तांबड्या नाही, पांढऱ्या शुभ्र धावऱ्या चावऱ्या मुंग्यांची रांग. म्हणजे दुरून पाहणाऱ्याला त्या पांढऱ्या मुंग्या वाटल्या असत्या किंवा फार तर मुंगळे. खरे तर ते पुण्याच्या विद्याभवन हायस्कूलचे मुलगे होते. त्यांच्यातला तो स्कॉलर ब्रो शरद शास्त्री, जन्या जोशी, नी चकोर वेशमुख, सुभाष देसाई वगैरे काही नग तुम्हाला माहीत असतीलच. निदान तो शेवटला नंबर तरी. कारण सुभाष ज्याचा जानी दोस्त तो किडकिडीत तुडतुडीत पळ्या पोर तुमचाही जानी दोस्त आहे. किंबहुना त्याच्यासाठी तर हे सारे महाभारत मला लिहावे लागतेय. तो हो, याच विद्याभवनमधला बनेश उर्फ फास्टर फेणे. प्रतापगड चढणाऱ्या त्या मुंगळ्यांमध्ये बारीक कमरेचा हा वाळकुळा मुंगळाही आहेच, पण तो केव्हाच छलांग मारून फरलांगभर पुढे गेला आहे. तो पहा, तिळा एवढा बारीक ठिपका दिसला. आणि तो मागून चढणारा दुसरा पांढरा तीळ म्हणजे सुभाष देसाई. आपल्या मित्राच्या मागे तोही कडमडत चाललाय. सुभाषची स्पीड अर्थात बन्याच्या मानाने नॉन असली तरी हा गोरा गुटगुटीत मुलगाही कमी तरतरीत नि धाडसी नाही. तसा तो नसता तर फास्टर फेणीचा कंठमणी बनलाच नसता.
विद्याभवन गँग आज भलती खुश होती. एकतर नाताळातली गार सुंदर हवा, त्यात प्रतापगडासारखा इतिहास प्रसिद्ध वनश्रीयुक्त बालानाम प्रिय असा किल्ला आणि वर ट्रीपला लाभलेले सुर्वे मास्तरांचे अभिजात नेतृत्व. तरणे बांड सुर्वे सर मुलांच्या गळ्यातला ताईत होते. ते खरे सर नव्हतेच, विद्यार्थीच होते. कायमच विद्यार्थ्यांना शिकवण्या इतकेच शिकायलाही उत्सुक. मुलांबरोबर हिंडता फिरताना ते स्वतःचे वय विसरून जात आणि मुलांच्या भावनांशी समरूप होत. त्यांची उंच, गोरी, नाकेली, सडपातळ मूर्ती मुलांमध्ये अतोनात लोकप्रिय होती. डोळे कायम काळ्या चष्म्याआड लपलेले असल्याने त्यांच्या बुबुळांचा निळा नितळ रंग इतरांच्या क्वचितच नजरेला पडायचा. पण त्यामुळे त्यांच्या आकर्षक व्यक्तिमत्वाला कधी कमीपणा आला नाही किंवा कुठल्याही सहलीवर जाताना त्यांनी काचकूच केलेली नाही. फास्टर फेणे उड्या मारीत जवळजवळ अर्धा गड चढून गेला आणि मग एकाएकी थांबला. तेवढ्यात सुभाषही तिथपर्यंत आला आणि धापा टाकीत समोर पाहू लागला. एका लहानशा बंगलीवजा बांधकामाने त्यांचे लक्ष वेधून घेतले होते. बंगलीपुढे छोटे आवार असून त्यात फुलझाडे लावलेली होती. आत एखाद्या मुसलमान पीराचे थडगे असावे, कारण कळसावरचा चांद अन आतल्या हिरव्या चादरीची झूल स्पष्ट दिसत होती. छतापासून झेंडूच्या माळांचे सर लोंबत असलेलेही काचेच्या खिडकीतून दिसत होते. उदबत्त्यांचा धूर दरवळत होता आणि उंबऱ्यावर एक मुसलमान फकीर कुतबा पढत होता. जय भवानी. दोघांनी दचकून आवाजाच्या दिशेने पाहिले. तारेच्या कुंपणाबाहेर कोपऱ्याशी एक उंबराचे झाड होते. त्या झाडाखाली हरिणाजीन पसरून एक साधू बसलेला होता. त्याच्या छातीवर, दंडावर भस्माचे पट्टे अन कपाळावर आडवे गंध होते. जवळ त्रिशूळ अन कमंडलू तर होताच, पण शिवाय एक घासून लख्ख केलेली तांब्याची घागरही होती. त्याने उच्चारलेले ते जय भवानी आपल्याला उद्देशून तर नसेल अशा शंकेने दोघांनी हात जोडल्यासारखे केले.
आधी त्या बंगलीने लक्ष वेधल्यामुळे मुलांना पहिल्याने तो साधू दिसलाच नव्हता. आता फकीराच्या मागोमाग साधू दिसल्यामुळे दोघांनाही गंमत वाटली. एकच विचार दोघांच्या मनात आला, हिंदू मुसलमान एकात्मता. आणि कुठं दिसावं हे दृश्य तर प्रतापगडावर. हा दर्गा दिसतोय, फास्टर फेणे म्हणाला. कुणाचा बरं असेल? दुसऱ्या कोणाचा असणार? दमलेला सुभाष दर शब्दागणिक श्वास घेत म्हणाला. तो प्रतापगडचे गाईड वाचून आलेला होता, कारण अभ्यासाचे कोणतेही गाईड त्याचे बाबा त्याला वाचू देत नसत. प्रतापगड म्हटला की दोनच नावे आधी डोळ्यापुढे येतात. एक प्रताप गाजवणारे शिवाजी महाराज आणि दुसरा त्यांना ताप देणारा अफजल खान. ही त्या अफजल खानाची कबर. बोलत बोलत दोघे त्या छोटेखानी बागेत शिरले. किती स्वच्छता आणि टापटीप होती त्या एवढ्याशा बागेत. आणि तो फकीर आपल्या पठणात इतका गडला होता की त्याने यांच्याकडे वर मान करून पाहिले सुद्धा नाही. त्यानंतर थोड्याच वेळात सुर्वे सर बाकीच्या मुलांसह तिथे येऊन पोहोचले. तरी त्या फकीराची मान खालीच होती. धावत पुढे आलेल्या जनू जोशीने जेव्हा आहा किती थंड छान वाटते इथे, पाणी पाणी मिळेल का म्हणून मागणी केली, तेव्हा मात्र तो फकीर पुस्तक मिटून उठला आणि त्याने सस्मित मुखाने एका कडुनिंबाच्या झाडाखाली मांडलेल्या बाकड्याकडे त्यांना नेले. तिथेच एका घडवंचीवर पाण्याचा काळा रांजण ठेवलेला होता. याच वेळी बाहेर साधू महाराज उठून उभे राहिले. कुंपणावरून त्यांचे जटाधारी मस्तक दिसत होते. ते निषेधार्थी हलत होते. घनगंभीर आवाजात महाराज म्हणाले, आइए बाबा लोग, इधर आइए, भवानी माता का पवित्र जल पीजिए, तबीयत खुश हो जाएगी. फास्टर फेणेने चमकून त्याच्याकडे पाहिले. मगाच्या त्यांच्या एकात्मतेच्या विचारांवर भसदिशी पाणी पडले होते. साधू कशाचा निषेध करीत होता हे त्यांच्या लक्षात आले होते. ते पाणी मुसलमानाचं आहे, पिऊ नका.
फास्टर फेणेचीही मान निषेधार्थी हलली. तो म्हणाला, हमारे लिए डेरे का पानी ही अच्छा है. आणि सुर्वे सरांनी त्याच्या या सुधारक गिरीकडे कौतुकाने पाहिले. मुले आपली तहान शमवण्यात मग्न असताना सुर्वे सर म्हणाले, याच ठिकाणी ती इतिहास प्रसिद्ध घटना घडली. शिवाजी अफजल खान भेट. त्यावेळी अर्थात इथे खानासाठी महाराजांनी खास शामियाना उभारला होता. त्याला सुंदर शिसवी खांब होते. खांबांना सोन्याचे कळस होते. कमानी किमती कपडाच्या होत्या. बैठकीवर रत्नजडीत चांदवा होता आणि साऱ्या मंटपभर भरजरी मखमली रुजामे पसरलेले होते. त्यांच्यावर मुलायम गाद्या गिरद्या होत्या. शेजारी सोन्याने मढवलेला हुक्का होता. चांदीच्या तबकात सुगंधी मसाल्याचे विडे होते. अत्तरदाणी, गुलाबदाणी, सुरई सोन्याच्या होत्या. काही झालं तरी खान म्हणजे बादशाही पाहुणा. VIP, जणू जोशीने फुसकुली सोडली. कसा आला असेल हो तो, घोड्यावरून की हत्तीवरून? पालखीतून, शरद शास्त्रीने माहिती दिली. पण हा पालखी पदस्थ अखेरीस दगलबाज ठरला. जसे आम्हास तीर्थरूप असे म्हणत जवळ आलेल्या शिवाजीला त्या राक्षसाने कुशीत घेऊन कट्यार मारली. महाराजांनी त्याला योग्य उत्तर दिलं, चकोर म्हणाला. वाघनख खुपसून त्याची कृतघ्न आतडी बाहेर काढली. पालखीत बसून आला, तिरडीवर बसून गेला. त्याच अफजल खानाची ही कबर, सुर्वेसर म्हणाले. मुले आत शिरली. त्या लहानशा थडग्याभोवती फिरून आली. आत असताना कोणी काही बोलले नाही. प्रत्येकाच्या मनात उलट सुलट भावनांचा कल्लोळ उसळला होता. 275 वर्षांपूर्वीचा तो प्रसंग प्रत्येकाच्या डोळ्यापुढून सरकत होता. नंतर बागेत थोडा वेळ विश्रांती घेऊन मंडळी पुढे निघाली. तरी फास्टर फेणेचा पाय तिथून हलला नाही आणि त्याचे पाहून सुभाषही मागे राहिला. खानाच्या समाधीभोवती तसे म्हटले तर रान झुडपांच्या 5-6 जाळ्या अन पांढऱ्या चाफ्याची काही निष्पर्ण झाडे याखेरीज फारसे काही नव्हते. उघडे बोडके खडकच जास्त. आणि तरी बन्याला तिथे दाट अरण्य दिसू लागले.
झाडीत शस्त्रसज्ज शिलेदार लपून बसलेले दिसले. येसाजी कंक, जीव महाला, बांदल नाईक म्हणता म्हणता कितीतरी व्यक्ती त्याच्या मनचक्षूंपुढून परेड करीत गेल्या. त्यालाच काय, स्वप्नवेड्या सुभाषलाही तो जुना तेजस्वी काळ दिसत होता. पण त्यातल्या त्यात तो लवकर ताळ्यावर आला. बन्या, तो ओरडला, अरे आपले लोक पुढे गेले वाटतं. फास्टर फेणे आपल्याच नादात म्हणतो, मला सगळा सिनेमा दिसतोय सुभाष. शिवाजी महाराज प्रसंगावधानी, तावडीतून बचावले अन खानाचा डाव त्यांनी त्याच्यावरच उलटवला. पण अशा उलट्या काळजाच्या शत्रूची समाधी बांधली त्यांनी, म्हणजे बांधायला परवानगी दिली. कारण शिवाजी तो शिवाजी. अशा दिलदार राजाची सर दुसऱ्या कुणालाही येणे शक्य नाही. त्यांना शोधित परत आलेले सुर्वेसर किंचित काळ थबकले होते. ते आता एकदम गहीवरून म्हणाले, पण पोरांनो चला झटपट, मगाशी पुढे गेला होतात, आता मागे पडलात. तुम्ही चला रे पुढे, आम्ही पाणी पिऊन आलोच. बन्या. सर पुढे झाले आणि ही मित्रांची दुक्कल पुन्हा एकदा माठाचे पाणी पिऊन फाटका बाहेर पडली. बन्या, सुभाष म्हणाला, आमच्या घरी शिवाजीच्या काळातल्या कितीतरी वस्तू आहेत. माहीत आहे मला, तलवारी, ढाली आणि भांडीकुंडी, दागिने सुद्धा. तुझ्या बाबांचा छंदच आहे तो एक. अरे छंद म्हणजे कसला तो? जुन्या ऐतिहासिक वस्तूंसाठी बाबा जीव गहाण टाकतील. कुठे एखादी जुनी पुराणी इतिहास प्रसिद्ध चीज मिळण्यासारखी आहे असं कळलं की निघालेच बाबा तिकडे. मग दुसरी सगळी कामं मागे टाकतील. दोघेही आता गड चढण्याच्या वाटेला लागले होते. आतापर्यंत कमंडलूवाला साधू त्यांच्याकडे रोखून पाहत होता. त्याचे कानही रोखलेले होते. आता तो गडबडीने उठला आणि काहीतरी मंत्र पुटपुटत त्यांच्या जवळून जाऊ लागला. पण त्यांचे त्याच्याकडे लक्ष नव्हते. फास्टर फेणे म्हणत होता, अशा पुराण वस्तूंना इंग्रजीत क्युरिओ म्हणतात आणि त्यांना भलता भाव येतो. तुमच्या घरचा संग्रह विकला तर काकांना त्याचे किती पैसे मिळतील माहीत आहे?
लाख रुपये? <laughs> एका लाखाने काय होणार? फास्टर फेणेने लगावून दिली. 2 लाख. पण अर्थात तुझ्या बाबांना त्याची गरज नाही म्हणा. ते भरपूर श्रीमंत आहेत. ओ, माफ करा हा साधू महाराज. तोंडाने पुटपुट करीत साधू त्यांच्या अंगाला खेटून गेला होता. त्या लहानशा धक्क्याने त्याच्या हातातला कमंडलू खाली पडला आणि म्हणून फास्टर फेणेने दिलगिरी दाखवली होती. आ, कुछ नहीं कुछ नहीं, जय जगदंबे. कमंडलू उचलीत साधू महाराज म्हणाले. शाळेची ट्रीप का रे बाळांनो? होय, पुण्याच्या विद्याभवनची मुलं आम्ही. असं, चांगलं आहे. पाहून घ्या प्रतापगड. तुमच्यासारख्यांनी पाहिलाच पाहिजे. देखणी वास्तू, प्रतापी वास्तू, नव्या पिढीनं बघावी अन स्फुरण पावावं. प्रतापगड मुलांशी बोलतो. भवानी माता त्याला बोलायला लावते. संध्याकाळी परत जाणार काय? नाही, या किल्ल्यावर खूप पाहण्यासारखं आहे म्हणे. आज रात्री वरच कुठेतरी मुक्काम करून पहाटे गड उतरण्याचा बेत आहे आमचा. असं, छान छान. वर मराठ्यांची एक दोन घरं आहेत. स्वच्छ सुंदर. तुम्हाला देतील मुक्कामाला जागा. बरं, येऊ मी, तुम्हाला उशीर होतोय. काही नाही, अख्खा दिवस आहे आम्हाला. साधूच्या सौजन्याने गार पडलेला सुभाष म्हणाला आणि हळूच बनाला म्हणतो, तुझ्या खिशात 4 आणे आहेत का रे? कमंडलूत टाकूया. माझ्यापाशी फक्त नोटा दिसतायत रुपया रुपयांच्या. बन्याने खिशात हात घातला. पावली निघाली. ती त्याने कमंडलूत टाकली. साधू हसला व म्हणाला, मी भिक्षेकरी नाही बाळांनो. तुमची ही दक्षिणा मी भवानी मातेच्या चरणांशी ठेवीन. देवीचा एक पुजारी आहे मी. खरं की काय? सॉरी हा. अरे सॉरी काय त्यात, सारं देवीचंच आहे. देवीने दिलं देवीलाच द्यायचं. बरंय. साधूला नमस्कार करून दोघं चढण चढू लागले. मजेदार वल्ली आहे नाही, सुभाष म्हणाला आणि त्याने सहज मागे वळून पाहिले. अरे, अजून उभाच आहे की, आपल्याचकडे पाहतोय. पण त्यांच्याकडे पाहत असलेल्या त्या साधूने सुभाषची नजर मागे वळताच अचानक मान वळवली आणि तो चालू लागला. सुभाषने मागे पाहिले तेव्हा तो दिसेनासा झाला होता.
चौरंग, फास्टर फेणे वर पाहत उद्गारला. गडाचे आता मोठे मोठे होत चाललेले चौथऱ्यासारखे शिखर पाहून तो थरथरला होता. किंवा सिंहासन, सुभाष म्हणाला. खरं म्हणजे रायगडापेक्षा याच किल्ल्याची शिवाजी महाराजांनी राजधानी करायला हवी होती. हो ना, दिल्लीवाले ज्याला पुना सातारा म्हणतात तो सबंध मुलूख इथून दिसत असणार. तोच का, अख्खा महाराष्ट्र दिसतो इथनं, सुभाषचे गाईड बोलू लागले. घाट अन कोकण, तो डावीकडे पाहिलास पाचगणीचा पर्वत, टेबल लँड, अन ते महाबळेश्वरचे पॉइंट, अन ही मागे कृष्णाकाठची वाई. याच वाईच्या जंगलात तो खानरूपी कृष्ण सर्प कित्येक महिने वळवळत होता. अन ते पलीकडे कोयनेचे खोरं. ग्रेट, केवढा अफाट व्ह्यू दिसतो इथून नाही? दोघे तडातडा धावत होते. शिवाजीच्या पुण्यस्मरणाने त्यांचा थकवा जणू पळाला होता. नवी शक्ती त्यांच्या पायात संचारली होती. फास्टर फेणे धावत होता आणि मधून मधून सुभाषसाठी थांबत होता. आणि मग अर्ध्या तासाच्या आत त्यांनी आपली कंपनी गाठली. क्रमशः.